नमस्कार, आपलं ताट आलेलं आहे.
आणि भागात कुठेही अशी क्वालिटी नाही आहे.
क्वांटिटी अशी भागात आपल्या कुणीकडेच मिळत नाही.
क्वालिटी पण क्वांटिटी पण चांगली आहे.
Hotel Shetwad खिंडी व्हरवडे, गावरान चिकन खायला या लागतंय.
तर बोर्ड बघून समजलंच असेल मी आज आलोय कुठं. महिनाभर आपण श्रावण पाळला होता आणि हा श्रावण मोडण्यासाठी आणि संपवण्यासाठी मी आलोय हॉटेल शेतवडमध्ये. हे शेतवड हॉटेल आहे खिंडी व्हरवडेमध्ये. हा रोड आहे खिंडी व्हरवडेला जाणारा आणि हा रोड आहे सरवडेला जाणारा. हॉटेल आपल्या एकदम असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसलेलं आहे. तुम्ही बघू शकताय सगळीकडे अशी हिरवीगार शेती आणि त्याच्यामध्ये आहे हे आपलं शेतवड हॉटेल. म्हणजे तुम्ही असं निसर्गरम्य वातावरण बघून तुम्ही जेवणाचा आनंद घेऊ शकता. तर 6 वाजता बरोबर हॉटेलवर पोहोचलेलो आणि बघतोय तर काय झणझणीत असं गावरान चिकन भाजून आणलेलं घेतलेलं चुलीवर. म्हटलं मालक चाललंय काय, तर मालक म्हणले तांबड्या रश्श्याची तयारी. आणि जे तेलात टाकून त्यांनी गाई घेतली. म्हटलं एवढी गडबड काय, तर 50 ताटं आलेली आहेत, त्यामुळं आज सगळा गोंधळ चालू आहे. तर रेग्युलर मसाला त्यांनी टाकलं आणि रस्सा बनवायला चालू घेतला. सिक्रेट असा कुठलाही मसाला नाही आहे, आपलं रेग्युलर मसाला. आणि जे त्यांच्या हाताचं स्पीड बघितलं, म्हणलं आता मालक काय ऐकत नाही. आणि ह्यो मसाला बघा, ह्यो केवढा मसाला आहे, ह्यो 50 लोकांच्या रश्श्याला एवढाच मसाला घालतात. आणि हे कडं मसाला, सिक्रेट असं काय नाही. फोडणी देऊन रश्श्याचं भांडं आणलं चुलीवर. म्हणजे कसं चुलीचा ठसका आणि गावरान हिसका हे हिथं आपल्याला बघायला मिळणार हाय. आणि हे शेजारीच बघितलं मी तर मावश्या इकडं लागलेल्या भाकऱ्या करायला. आता इथं रोटी बिटी काय मिळत नाही. गावरान म्हटल्यावर गावरान भाकरी ती पण चुलीवरली. सांगायचं एक आणि दाखवायचं एक नाही. तोपर्यंत इकडं मालकानं लगबगीतनं चिकन काढलं. म्हटलं काय झालं, तर रस्सा झालाय दादा आपला तयार, त्यामुळं आपण जाऊया पुढं. तर पुढं कुठं, तर म्हणले चला दाखवतो. ह्यो बघा आपला पांढरा रस्सा पण एकदम तयार झालेला आहे. त्यामुळं वेळ न घालवता आपण जाऊया Chiken fry करायला. आता हेच ते Chiken fry जे खायला लोक एवढी ढीगभर इथं गर्दी करतात, म्हणजे ह्याची टेस्ट आणि क्वांटिटीसाठी इथं लोक हजर असतात. आता तुम्ही ह्याच्यात बघू शकता कांदा, टोमॅटो आणि किरकोळ मसाला. कलरसाठी ही काश्मीरी तिखट वापरतात, असं बाकीचं काय नाही. आणि थोडीशी वरनं तिने तर्री मारली आणि Chiken fry करायला चालू केलं. आणि बघितलं म्हटलं मालक आता जरा गडबड करायला लागते कारण लागली आहे भूक. तर मालक म्हटली थांबा, पहिली पंगत उठू दे, त्याच्यानंतर दुसऱ्या पंक्तीला आपण निवांत बसूया. तोपर्यंत बघतोय तर काय Chiken fry झणझणीत असं तयार. आणि ही वरनं पडली कोथमीर.
आणि दम लावल्यासारखं हे इंगळावर ठेवलेलं आहे आपलं Chiken fry. आत्ता तुम्हाला दाखवतो ताटं कशी होत्यात. आता ही क्वांटिटी कुणी पण सांगायचं की तुम्ही किती वेळा हॉटेलला ही क्वांटिटी बघितली आहे. ही क्वांटिटी फक्त दाखवायपुरती नाही, ही क्वांटिटी कायम स्वरूपाची क्वांटिटी इथं हाय. आणि ही ताटं आपली सजल्यात. आत्ता भावानो आपण जायचा रिव्ह्यू घ्यायला.
जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष आम्ही इकडनं जेवण घेत आहे.
बर
जेवण एक नंबर क्वालिटी आहे.
बर
तुम्ही पण म्हणजे आता हे करताय पब्लिसिटी आणि हे चांगलंच आहे.
बर,
अनेक लोक बाहेरून जेवायला येतात.
ओके.
जेवण अप्रतिम असतंय. सगळ्यांनी जेवायला आलं पाहिजे इकडे.
आणि क्वांटिटीबद्दल काय सांगाल?
क्वांटिटी अशी भागात आपल्या कुणीकडेच मिळत नाही.
फर्स्ट टाइमच आलो आहे मावस भावाच्या रेफरन्सनं.
बर
ऐकून आहे खूप त्या हॉटेलबद्दल आणि ॲक्च्युली फर्स्ट टाईम ट्राय करतो आहे, त्यामुळं खूप छान आहे जेवण, स्वादिष्ट, एक नंबर.
बर, ओके,
एकदम क्वालिटी चांगली आहे, काय अडचण नाही आणि भागात कुठेही अशी क्वालिटी नाही आहे गावरानमध्ये.
बर बर, ओके. आणि क्वांटिटीबद्दल काय सांगाल?
क्वांटिटी एकदम सुपर आहे.
एक 1.5-1.75 वर्ष झाली.
बर, आणि टेस्ट विषयी काय सांगाल सर?
एकदम छान छान म्हणजे छानच.
ओके.
भागात उत्तम.
आणि क्वांटिटी सर?
क्वांटिटी भरपूर आहे. क्वालिटी पण क्वांटिटी पण चांगली आहे. छान.
तर आता मी म्हटलं कस्टमर रिव्ह्यू बास, आता आपलं ताट आपल्या पुढ्यात यायला पाहिजे. आणि हे बघा, ज्याची मगाचपासनं आपण वाट बघत होतो, हा आहे झणझणीत पांढरा रस्सा आणि हा आपला गावरान तांबडा रस्सा. त्याच्याबरोबरच आपल्याला दिलेली आहे झणझणीत अशी चुलीवरची भाकरी. आणि आता आपण चालू करूया खायला. अरारारारारा, काय खतरनाक टेस्ट, आत्मा थंड कार्यक्रम. नक्की भेट द्या, जबरदस्त. भावानो, खतरनाक विषय हार्ड हाय, म्हणजे मन तृप्त होणार म्हणजे होणार. आणि ह्यो जो भात आहे की नाही, हा असा इंद्रायणी टाईपमध्ये भात आहे, म्हणजे भात असा रस्सा सोडत नाही बघा. आणि ही त्यांची लिहायची वही, कस्टमर सगळं रिपीट येतं, ठरलेलं 50 ताटं जाणार म्हणजे जाणार. तर ऐकूया मालकांच्या तोंडातून आता.
हॅलो, नमस्कार. मी हॉटेल शेतवडचा मालक अविनाश भोसले. खिंडरोडीमध्ये लक्षकरी अकॅडमीच्या साईडला शेतवड म्हणून आमचं हॉटेल आहे. आपल्या इथं फक्त गावरान स्पेशल चुलीव भाजलेलं जेवण मिळते. ताटाला क्वांटिटी आमची 250 ग्रॅम गावरान चिकन विथ पांढरा तांबडा सोनकढी, चुलीव भाजलेली भाकरी हे सर्व आमच्या ताटाला मिळते. अवश्य एकदा हॉटेल शेतवडला भेट द्या.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं काय जे म्हणणं आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुमच्या नजरेत असंच कुठलं जर स्पॉट असतील राधानगरीमधलं तर नक्की सांगा, आपण त्याच्यावर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बनवू.